वडगोद्री येथे ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातींचे आरक्षण बचाव याकरिता आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणस्थळी उद्धव ठाकरे गटाचे माजी आमदार तथा सहसंपर्क प्रमुख शिवाजी चौथे यांनी भेट देत लक्ष्मण हाके व नवनाथ वाघमारे यांच्याशी चर्चा केली. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण न देता त्यांना स्वतंत्र आरक्षण देण्यात यावे असे मत ठाकरे गटाचे माजी आमदार शिवाजी चौथे यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
आंदोलनामुळे Maharashtra मध्ये सामाजिक फार मोठं ध्रुवीकरण झालेलं आहे. गेले अनेक महिने अंतरवालीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण चालू आहे. त्यानंतर या ठिकाणी लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा यांचा दिवस या ठिकाणी उपोषण झालं आणि आत्ता परत या ठिकाणी ससाने आणि हे म्हणजे तीन ठिकाणी या ठिकाणी आता हे आंदोलन चालू आहे. म्हणजे घनसावंगी मतदारसंघात म्हणजे विशेषतः अंबड तालुक्यामध्ये Maharashtra तला हा हॉटस्पॉट झालेला आहे या आंदोलनाचा, मराठा आणि ओबीसीच्या. तर याच्याकडे सगळ्या Maharashtra चं लक्ष लागलं आहे की सरकार याच्यावर काय निर्णय घेतं. मला असं वाटतं की याच्यावर खूप काही चर्चा आता सरकारमध्ये सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यामध्ये झालेली आहे. याच्यावर कसा तोडगा काढायचा आणि मार्ग काढायचा अजून काही याच्यावर निर्णय झालेला नाही. परंतु सर्व पक्षांचं आणि सर्व नेत्यांचं जे म्हणणं आहे तेच माझंही म्हणणं आहे की ओबीसीतून आरक्षण देऊ नये, त्यांना वेगळं स्वतंत्र आरक्षण द्यावं मराठा समाजाला. आणि मला वाटतं त्यांना EWC हा ते या ठिकाणी त्यांना होतं, पण ते दुर्दैवाने ते या ठिकाणी गेलेलं आहे आणि मला वाटतं त्याच्यामध्ये त्यांचा फायदा होता. परंतु ओबीसी आणि मराठा या दोन्ही समाजाचं समाधान कसं होईल याच्यावर.